आज जो दो वर्कशॉप दोन वर जा इंडियन मेडिकल एसोसिएशन गार्ड आज पुलिस डिपार्टमेंट हातुतल्या इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर चौडणकर डॉक्टर साळकर आणि गार्डचे प्रेसिडेंट हे सगळे जण आमच्या बरोबर हेल्थ मिनिस्टर डॉ चंद्रकांत शेटे हे आशिले तातूतल्या त्यांच्यानी सगळ्या जणांना म्हणतात की क्लिनिकल एस्टाब्लिशमेंट ऍक्ट ही इंपॉर्टन कशा पद्धतीने समजून सांगला आणि इन फ्युचर सेफ्टी आणि सेक्युरिटी डॉक्टर्स इन गव्हर्मेंट हॉस्पिटल इन प्रायव्हेट हॉस्पिटल ती कशा पद्धतीत घेऊची गजाली तातुतल्या डिस्कस झाला आणि इन लाँग रन व स्टेट लेवलचा वर्कशॉप इन फ्युचर डिस्ट्रीक्ट लेवलचे वर्कशॉप जातले सगळे पोलीस पोलीस आउटपोस्ट पोलीस पोस्ट हे सेन्सिटाज करतले जेणेकरून गोयात ज्या पद्धतीची बंगालात केस झाली पद्धतीची अशी एक सुद्धा केस जाऊची नाही इतके प्रिकॉशन आमचे होम डिपार्टमेंट घेतले एचं आम्ही इंडियन मेडिकल मेडिकल एसोसिएशन हां दिता

아니, a per